भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, या जित्या आव्हाडच करायचं काय, खाली डोकं वर पाय, महायुतीचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर बुधवारी महाड येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला व अपमानास्पद वर्तन केलं. याविरोधात सोलापुरात महायुतीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन करून निषेध नोंदवला. जितेंद्र आव्हाड यांना तातडीने अटक करा अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनावेळी खासदार विजयकुमार देशमुख, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे, डॉक्टर किरण देशमुख, संजय कोळी, राजकुमार पाटील, अजित गायकवाड, अविनाश पाटील, गणेश पुजारी, विशाल गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, आनंद मुस्तारे, बसवराज बगले, आमिर शेख, राजू बेळेनवरू, शामराव गांगर्डे, रुपेश भोसले, पवन पाटील, नारायण माशाळकर, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, विशाल बंगाळे, प्रज्ञासागर गायकवाड, अनिल छत्रबंद, युवराज माने, अविनाश भडकुंबे, स्वप्नील पुजारी, यशराज डोळसे, अजिंक्य ओपिन, मैनुद्दीन शेख, दत्तात्रय बडगंची, महिला पदाधिकारी रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी महिला समन्वयक शशिकला कसपटे, कांचन पवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार विजयकुमार देशमुख यांनी जितेंद्र आव्हाडांवर जोरदार टीका करताना स्वतःला बाबासाहेबांचे अनुयायी म्हणवणारे आव्हाड त्यांच्या पोटात एक ओठात एक हे प्रत्यक्ष कालच्या वर्तनातून दाखवून दिले. ते सतत महापुरुषांवर आणि हिंदू धर्मावर बोलून अराजकता माजवत असतात. अशा आव्हाडांचा निषेध करतो अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार. महाडच्या पवित्र भूमीत प्रसिद्धीच्या हव्यासापोटी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्टंटबाजी करत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. या महाविकृत जितेंद्र आव्हाडचा राष्ट्रवादी आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगासाठी पूजनीय आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या या वर्तनामुळे संपूर्ण राज्यात आणि देशात संतापाची लाट पसरली आहे. यापूर्वी देखील मल्हाररावजी होळकर व जगद्गुरू महात्मा बसवेश्वर यांच्यावर काही महिन्यांपूर्वी अशाच पद्धतीने अपमानास्पद वक्तृत्व केलं होतं. माफी मागणे आणि स्टंटबाजीसाठी महापुरुषांवर जाणून बुजून टीका करणे हाच उद्योग जितेंद्र आव्हाड करत असतात. तरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी तात्काळ मनोविकृत जितेंद्र आव्हाडवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी महायुतीच्या आंदोलनात संतोष पवार यांनी केली. भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी बोलताना सांगितलं की जितेंद्र आव्हाड वारंवार असे कृत्य करत असतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून जे कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय त्याचा निषेध भाजपा आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. जितेंद्र आव्हाडांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी केली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे यांनी जितेंद्र आव्हाडांचा तीव्र शब्दात निषेध केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जितेंद्र आव्हाडांवर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला.
जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं. लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावणं किंवा एखाद्या हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माथे फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतर माफी मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची.
काल शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जे महाड या पवित्र भूमीमध्ये जे निंदनीय कृत्य केलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पूजनीय आहेत, त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जितेंद्र आव्हाड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे. त्यांनी प्रसिद्धीच्या हवासापोटी आणि ते स्टंट करण्याच्या हवासापोटी त्यांनी हे कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही निषेध करतो. गेल्या 2-4 महिन्याखालीच त्यांनी मल्हारराव होळकर असतील, त्याचबरोबर जगद्गुरू महात्मा बसवेश्वर असतील यांच्याबद्दल देखील अनुद्गार काढलेले होते, त्याबद्दल देखील त्यांनी माफी मागितली होती. परंतु सतत चूक होणं का जाणूनपूर्वक करणं हे हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं. तर जाणीवपूर्वक ही कालची घटना केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी असे मी
महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं. कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं, वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं, त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं, महात्मा बसवेश्वर असतील, मल्हारराव होळकर असतील, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो. तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे.